मी ज्ञानेश्वर केसरराव जाधव, राहणार पाटोदा, महासांगवी रोड.
हं, हं,
आणि मला पहिले त्यांना फोन केला आणि बोलवलं रानामध्ये. मी रानामध्ये गेलो असता त्यांनी सांगितलं उगीच उगीच, म्हणजे त्यांनी स्वतः दगड ठेवून मलाच विचारलं का दगड ठेवले, कारण तर आणि मी त्याला सांगूच तर त्याच्या पाठीमागे माझ्या पाठीमागणे येऊन लगेच मला चाकूने त्यांनी मारायला सुरुवात केली, कत्तीने, लोखंडीनं रॉड, आणि त्यांनी मारलं.
हं, हं, हं,
माझी बरगडी तुटली सगळी गाडीसाठी, डोक्यामध्ये मार लागला आहे, रक्तस्राव भरपूर झाला.
हं, हं.
आता आता अशक्तपणा आहे, त्यामुळं मला तिकडून रेफर करून इकडे पाठवलं आहे. असं
ज्यांच्याकडून मारहाण झाली त्यांचं नाव काय आहे? कोण होते ते?
ते एक कुंडलिक विठ्ठलराव जाधव आणि त्यांची दोन मुलं म्हणजे धनराज कुंडलिक जाधव, युवराज कुंडलिक जाधव, त्यांचे दोन मुलं म्हणजे ते एक त्याचं नाव काय,
हं, हं, हं. त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे का आता?
त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला, पण माझा जसा पाहिजे तसा गुन्हा दाखल नाही झाला, कारण की त्याच्यावर काहीतरी प्रेशर आला असं एक अंदाज आहे.
काय होती तुमची मागणी? हं, हं.
हा, पोलिसावर प्रेशर आले असा एक अंदाज आहे.
कुणाचं प्रेशर आहे वाटतंय?
मग ते
तुम्ही म्हणताय पोलिसावर प्रेशर आलंय, परंतु कोणाचं प्रेशर आलंय? राजकीय नेता आहे का एखादा पाठीमागे?
म्हणजे राजकीय नेता असू शकतो एखादा असं.
कोण असू शकतो नेता?
आता त्या तो जो आरोपी आहे मला मारणारा, तो त्या ज्या दुकानात बसतो तिथं ते याचा PA असतो आहे, धस साहेबाचा PA असतो आहे, त्याचा एक शंका आहे मला, त्याने प्रेशर करून ते हे नाही केलं.
हं, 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 हं. म्हणजे एकंदरीत या तुम्हाला मारहाण झाली त्यामागे तुमच्या मनासारखा गुन्हा दाखल होऊ नये म्हणून यावर राजकीय दबाव आहे का?
हे राजकीय हा आहे असंच.
काय आहे पुढची मागणी आता?
आता आम्हाला कमीत कमी त्याच्यावर ते 307 असा कलम लागला पाहिजे आणि हाफ मर्डरची केस लागली पाहिजे.